विचारशलाका हा कार्यक्रम आता प्रसारित करीत आहोत. आज ऐकूयात वायू याविषयी माहितीचा भाग पहिला. वायू याविषयी विचार व्यक्त करत आहेत ॲडव्होकेट कविता मानधने.
श्रोते हो, नमस्कार. हवा ही निरनिराळ्या शुद्ध वायूंचे मिश्रण असते. विज्ञानाला आजपर्यंत जे काही माहीत आहे आणि जे काही माहीत नाही ते वेद आणि पुराणांमध्ये तपशीलवार उपलब्ध आहेत. हिंदू धर्मात निसर्गाचे प्रत्येक रहस्य उलगडले आहेत. निसर्गाच्या या प्रत्येक घटकाला एक देवता नियुक्त करण्यात आलेली आहे. मूलद्रव्यांची कार्ये पौराणिक स्वरूपात स्पष्ट केली आहेत, ज्यामुळे कधीकधी हे देव आहेत की नैसर्गिक मूलद्रव्य आहेत याबद्दल जरा गोंधळ निर्माण होतो. यात कोणताही भ्रम नाही. नीट समजून घेतल्यावर हा गोंधळ दूर होतो. देव वेगळे आहे, नैसर्गिक घटक वेगळे आहे आणि सर्व शक्तिमान देव वेगळा आहे, परंतु ते सर्व एकमेकांशी गुंतलेले आहेत. ज्याप्रमाणे आत्मा आणि शरीर वेगळे आहेत पण तरीही एकमेकांशी जोडले गेलेले आहेत, त्याचप्रमाणे लोक अनेकदा शरीराला आत्मा मानण्याची चूक करतात, जसे नैसर्गिक घटकांना देव मानण्याची चूक करतात. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की वेदांमध्ये वायूच्या 7 शाखांचे तपशीलवार वर्णन दिलेले आहे. बहुतेक लोकांना असे वाटते की हवा फक्त एकाच प्रकारची असते, परंतु तिचे स्वरूप सतत बदलत राहते, जसे की थंड हवा, गरम हवा आणि एकसारखी हवा. परंतु तसे मुळीच नाही. खरं तर वेद आणि पुराणांमध्ये पाण्याच्या आत असलेल्या हवेला म्हणजेच वायूला वेगळे महत्त्व देण्यात आले आहे. आकाशात असलेल्या हवेला वेगळे नाव, अंतराळात असलेल्या हवेचे वेगळे नाव आणि पाताळात असलेल्या हवेचे नावही वेगळे आहे. वेगळे नाव असण्याचा अर्थ त्याचे गुण आणि वर्तन देखील वेगवेगळे आहे. अशा प्रकारे वेदांमध्ये 7 प्रकारच्या वायूचे वर्णन आढळते. ते म्हणजे प्रवाह, आवह, अदवाह, संवाह, विवाह, परिवाह आणि परवाह. आता विस्ताराने ऐकूया. प्रवाह म्हणजे पृथ्वीच्या पलीकडे ढगांपर्यंत असलेल्या हवेला प्रवाह म्हणतात. ही हवा अत्यंत शक्तिशाली आहे आणि हीच हवा ढगांना दूर घेऊन जाते. ही वाहणारी हवा सूर्यप्रकाश आणि उष्णतेमुळे निर्माण होणाऱ्या ढगांना समुद्राच्या पाण्याने भरते, ज्यामुळे हे ढग काळ्या ढगांमध्ये बदलतात आणि मुसळधार पाऊस पडतो.
दुसरा अवहा. अवहा सूर्यमालेत बांधलेला आहे. याचप्रमाणे सूर्यमाला फिरवली जाते व खांबाशी जोडलेली असते. तिसरा अडवा. वायूच्या तिसऱ्या शाखेचे नाव अडवा आहे, जी चंद्रलोकात स्थापित आहे. याद्वारे चंद्राचा गोल ध्रुवाशी जोडला जाऊन फिरवला जातो. चौथा संवाह. वायूच्या चौथ्या शाखेचे नाव संवाह आहे, जे नक्षत्रात स्थित आहे. यामुळे संपूर्ण नक्षत्र ध्रुवाशी जोडलेले असल्याने फिरत राहते. पाचव्या शाखेचे नाव विवाह आहे आणि ते ग्रहमंडळात स्थित आहे. यामुळेच हे ग्रहचक्र ध्रुवाच्या संबंधात फिरत राहते. सहाव्या शाखेचे नाव परिवाह आहे, जे सप्तर्षी मंडळात म्हणजेच सात ऋषी ध्रुवाशी जोडलेले जाऊन आकाशात प्रवास करतात व या मंडळात स्थित राहतात. परवाह. हवेच्या सातव्या भागाचे नाव परवाह आहे, जो ध्रुवामध्ये बांधलेला आहे. यामुळे ध्रुवीय वर्तुळ आणि इतर गोल एकाच ठिकाणी स्थिर राहतात. उद्या आपण विज्ञानाच्या दृष्टीने वायूचे काय महत्त्व आहे हे ऐकूया.